दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस दोनशे एक्कावन्न डबल ए तीनशे रुपये जी मार्के तीनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस रुपये एम आर के. हे कशातली?
ते दोन मध्ये तीन मध्ये.
तीनशे दहा वीस तीस चाळीस एक्कावन्न रुपये एम आर के. तीनशे एकवीस रुपये एम आर के.
ते दोनशे ते तीनशे आहे इकडे.
तीनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये एम आर के. तीनशे चाळीस रुपये एम आर के.
उसको ऊपर रख, उसके ऊपर रख ना कांदा.
तीनशे एक्कावन्न रुपये एम आर के.
खर्चा आठ टक्का कमिशन,
तीनशे एक्कावन्न
सौ रुपये पे आठ टक्का है.
तीनशे एक्कावन्न
चाकन का खर्चा आता है वही. गोल्टा जा रहा है देखो पैंतीस रुपये मीडियम गोल्टा,
याला वाढव तीनशे साठ रुपये.
मीडियम गोल्टा वो चालीस है. गोल्टी तो जा रहा है अट्ठाईस.
चला रे दोनशे दहा पंधरा वीस तीस रुपये बी. दोनशे दहा वीस तीस चाळीस बी. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये डबल ए. एकशे ऐंशी दोनशे रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास दोनशे पंच्याहत्तर डबल ए. दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये डबल ए. दोनशे पंचवीस तीस रुपये बी. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी डबल ए. दोनशे पंच्याहत्तर ऐंशी डबल ए. दोनशे ऐंशी नव्वद डबल ए. तीनशे रुपये डबल ए. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये डबल ए. तुला पाहिजे डबल ए. तीनशे अकरा बारा पंधरा रुपये. दोनशे दहा वीस तीस पस्तीस रुपये. एकशे ऐंशी नव्वद रुपये. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये. सगळे बीकर आहे ना. एकशे ऐंशी नव्वद दोनशे तीनशे तीस रुपये तीनशे पस्तीस तीनशे चाळीस तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न.
अशी घेऊ का अशी घेऊ?
तीनशे एक्कावन्न, तीनशे पंचवीस, तीनशे चाळीस, तीनशे पस्तीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे पंचवीस, तीनशे पस्तीस, तीनशे तीस, तीनशे रुपये, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये हे आहे का? तीनशे तीस रुपये, तीनशे पस्तीस, तीनशे पंचवीस, तीनशे एक्कावन्न, तीनशे अकरा, तीनशे एक्कावन्न, तीनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये, तीनशे रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे रुपये, दोनशे नव्वद रुपये, तीनशे पस्तीस रुपये. किती रे?
एकच
तीन आहे ना?
एकच आहे. हा.
एक हे ते शेवटात. तीनशे चाळीस, तीनशे तीस, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे तीस, तीनशे पस्तीस, तीनशे तीस, तीनशे चाळीस. खाली होती जरे गोळा इकडून आणि तो कर गोळे तो आले उभं करते. किती एक घरावर देऊ उभी.